या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस भरतीची जाहिरात बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी सुवर्ण संधी आहे. ज्या लाडक्या बहिणी 12वी उत्तीर्ण असतील त्यांच्यासाठी अंगणवाडीमध्ये मदतनीस पदावर काम करण्याची या ठिकाणी सुवर्ण संधी आलेली आहे. सोलापूर जिल्ह्याची अंगणवाडी मदतनीस पदभरतीची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण एकूण रिक्त जागा किती, कोणत्या शहरासाठी ही भरती आहे आणि अर्ज सादर करण्याच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या आणि सगळ्यात महत्त्वाचा अर्ज कसा सादर करावायचा याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, अक्कलकोट या शहरासाठी एक मदतनीस पदांची भरती करण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 12वी उत्तीर्ण महिला या भरतीसाठी आपला अर्ज सादर करू शकतात. अंगणवाडी मदतनीस या पदावर निवड होणाऱ्या महिला उमेदवारांना दरमहा 7,500 रुपयांचे एकत्रित मानधन देण्यात येते. या पदासाठी शैक्षणिक पात्रता म्हणजे उमेदवार हा किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या अंगणवाडीसाठी अर्ज सादर करत असाल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही रहिवासी असणे आवश्यक आहे. त्या संबंधित पुरावा देखील तुमच्याकडे असला पाहिजे. वयोमर्यादा, अर्ज सादर करणाऱ्या उमेदवार हा 18 वर्ष पूर्ण असावा, तर कमाल 35 वर्षापर्यंतच्या महिला उमेदवार या भरतीसाठी आपला अर्ज सादर करू शकतात. तर विधवा महिलांना या ठिकाणी 5 वर्षांची सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे 40 वर्षापर्यंत विधवा महिला अर्ज सादर करू शकतील. महत्त्वाच्या तारखा मित्रांनो, 8 मे 2025 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली असून अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 22 मे 2025 आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी सदर भरतीसाठी इच्छुक असतील त्यांनी 22 मे 2025 पूर्वीच आपला अर्ज हा कार्यालयामध्ये सादर करावायचा आहे. मित्रांनो, अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी जिल्हा सोलापूर, पूर्व 7, गुंजे निवास, ख्रिश्चन हाऊसिंग सोसायटी, 170 रेल्वे लाईन 7 रस्ता, सोलापूर. तर मित्रांनो, अर्जाचा नमुना हा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आता हा नमुना डाउनलोड करण्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि संपूर्ण नोटिफिकेशन लिंक सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच आहे. उमेदवारांनी अर्ज सादर करण्यापूर्वी विस्तृत जाहिरातीचे बारकाईने वाचन करणे आवश्यक आहे. तर सर्वप्रथम तुम्ही अर्ज डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा अर्ज व्यवस्थित भरवायचा आहे. यामध्ये विचारलेली सर्व माहिती अचूक भरल्यानंतर अर्जासोबत ही 9 कागदपत्रे तुम्हाला कंपल्सरी जोडायची आहे आणि अर्ज हा व्हिडिओमध्ये मी मागे सांगितलेल्या पत्त्यावरती पाठवायचा आहे. आता कागदपत्र कोणती कोणती जोडवायची ते आपण बघूयात. तर पहिलं कागद म्हणजे जर महिलाच्या नावामध्ये लग्नानंतर बदल झालेला असेल तर त्याबाबतचे 100 रुपयाचे स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र अर्जासोबत जोडायचे. त्याचबरोबर जन्मतारखेच्या पुराव्यासाठी उमेदवाराने जन्म दाखला आणि तो नसेल तर शाळा सोडल्याचा जो दाखला आहे 10वीचा त्याची प्रत अर्जासोबत जोडवायची. उमेदवार हा आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छित असेल तर संबंधित जातीचे प्रमाणपत्र त्याच्याकडे असणे आवश्यक आहे आणि त्याची प्रतसुद्धा अर्जासोबत जोडायची आहे. चौथं डॉक्युमेंट म्हणजे उमेदवाराने आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमोसाईल सर्टिफिकेट किंवा तलाठी यांचं रहिवासी प्रमाणपत्राची सत्यप्रत अर्जासोबत जोडायची आहे. आता तुम्ही ज्या नगरपरिषद किंवा नगरपंचायत किंवा नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी असाल तेथील स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला जोडायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. सातवा डॉक्युमेंट म्हणजे उमेदवार विधवा असल्यास स्वयंघोषणापत्र व पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र आणि अनाथ जर असेल तर सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र उमेदवाराने अर्जासोबत जोडायचे. आठवा डॉक्युमेंट्स म्हणजे इयत्ता 12वी उत्तीर्ण, पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed, MSCIT, संगणक समकक्ष परीक्षा यांचे गुणपत्रक व प्रमाणपत्र यांच्या साक्षांकित प्रती अर्जासोबत जोडवायचे. जर उमेदवार अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभवधारक असेल तर त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे अनुभव प्रमाणपत्र साक्षांकित प्रतीमध्ये आपल्या अर्जासोबत जोडून सदर अर्ज सादर करावायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोलापूर अंगणवाडी मदतनीस पद भरतीची ही जाहिरात आपण आज बघितलेली आहे. इतर जिल्ह्यांच्याही जाहिराती मागेच येऊन गेलेल्या आहेत, तसेच यापुढेही क्रमाक्रमाने या येत आहेत. या जाहिरातींचे वेळेवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.